धुळे शहरासह जिल्ह्यात मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. अशातच नगाव येथील देखील शेतकऱ्यांचा सच्चा सोबती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलांची पूजा करत, पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत, औक्षण करत बैलपोळा सण साजरा करण्यात आला. यावेळी शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी पोळ्याच्या सणाच्या दिवशी नगाव येथील दत्तात्रय पाटील या शेतकऱ्यांनी केली आहे. बैलपोळा हा सण शेतकरी आणि बैलांमधलं नातं अधिक घट्ट करणारा हा सण आहे. या सणाच्या दिवशी वर्षभर शेतकऱ्यांना शेतीच्या कामात मदत करणाऱ्या बैलांना या दिवशी विशेष असा मान सन्मान दिला जातो. बैलांची आंघोळ करण्यासह त्यांना रंगरंगोटी करत, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत त्यांचं पूजन केलं गेलं. तसंच गावभरातून मिरवणूक देखील काढण्यात आली. नागावचे दत्तात्रय पाटील हे शेतकरी कुटुंब गेल्या 4 पिढ्यांपासून शेती व्यवसाय करत आहे. दरवर्षी आपल्या बैलांना कुटुंबातील सदस्यांप्रमाणे त्यांचा सांभाळ करत बैलपोळ्याच्या सणाच्या दिवशी त्यांना विशेष असा मान सन्मान दिला आहे. या सणाच्या दिवशी शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी नगावच्या दत्तात्रय पाटील या शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
माझं नाव दत्तात्रय सुखरू पाटील. आमचा 3 पिढ्यां 4 पिढ्यांपासून शेती व्यवसाय आहे आणि बैलांचा आज हा सण आहे. आणि आम्ही बैलांचा सण केल्यामुळे बैलांना आराम मिळावा, बैलांचाही सण असावा, ते वरीसभर काम करतात, त्यांनाही एक दिवस 2 दिवस आराम मिळून त्यांचाही सण साजरा व्हावा. जसं आपल्या हिंदू धर्माप्रमाणे पिढ्यानपिढ्या पोळाचा हा सण साजरा केला जातो बैलांचा, तसा आम्ही सण साजरा करतो. आमचे पंजोबा दामू तुळशीराम हे देखील साजरा करत होते, सुपडू दामू आणि आता मी दत्तात्रय सुपडू. आमच्या 4 पिढ्यांपासून आम्ही शेतीच व्यवसाय करतो आहे आणि शेती हे बैलांचा आम्ही 4-5 पिढ्यांपासून बघतो आहे. बैलाचा हा पोळाचा सण साजरा केला जातो. बैलांना खाऊ पिऊ घातलं जातं, पुरणाची पोळी घातली जाते आणि पुरणपोळी केली जाते आणि त्यांना 2 दिवस सन्मानाचा दिवस असावा म्हणून आम्ही शेतकरी हा पोळाचा सण करत असतो. आणि हा 4-5 पिढ्यांपासून आमचा खानदानी वारसा आहे शेती हा, म्हणून आम्ही हा करत असतो. आणि आज शेतकऱ्यांना याचा सन्मान मिळावा, शेतकरी हा बैलांचा देखील सन्मान करतो, हा दिवस म्हणूनच साजरा केला जातो. तसं आम्ही पिढ्यानपिढ्या साजरा केला असल्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव आहे आणि आजही आम्ही तो साजरा करतो आणि आमच्या पुढच्या पिढ्याही याला प्रोत्साहन देतील. म्हणून मी आज सांगतो की बैलपोळा हा बैलांचा होणारा जो सण आहे तो पुढेही चालत राहावा अशी आमची इच्छा आहे शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्यांची मागणी देखील तशी आहे शासनाकडे की पोळ्यानिमित्त सर्वांना सुटीही असते आणि केल्यामुळे आम्ही पोळ्याचा सण हा साजरा करत असतो. महत्त्व आहे, बैल हे आपले, बैलपोळा हा बैलांचा सण असतो. बैल हे वरीसभर मेहनत करत असतात, त्यांना देखील 2 दिवस परिवारासारखा आपण वागवतो. परिवार जसा आपला असतो तसेच तेही आपला परिवार असतात आणि आमचे जे सालगडे असतात तेही परिवाराचा आम्ही हिस्साच समजतो त्यांना, म्हणून तेही असतात. म्हणून आम्ही बैलपोळा हा सण साजरा करत असतो की त्यांचाही मान सन्मान असावा बैलांचा, म्हणून आम्ही वर्षानुवर्षे साजरा करत आलेलो आहोत आणि पुढेही साजरा करत राहू. बैलांना सकाळी धुतलं जातं, त्यांची स्वच्छता केली जाते, 2 दिवस त्यांना आराम दिला जातो, त्यांना चरण्यासाठी स्पेशल हिरवं गवत असतं. अजून परत 2 दिवस, पुढचे 2 दिवस देखील त्यांना आराम दिला जातो. ते वरीसभर मेहनत करतात म्हणून त्यांना हा आराम असावा आणि त्यांचाही सन्मान असावा म्हणून आम्ही बैलपोळा साजरा करत असतो.
मी चेतना दत्तात्रय पाटील आहे. नगाव गावाची रहिवासी आहोत आम्ही, धुळे जिल्ह्यातली. आणि आज पोळा हा सण आहे. पोळा हा सण हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि महाराष्ट्राचा हा एक
पारंपरिक सण.
पारंपरिक आहे. आणि ह्या दिवशी आम्ही बैलांची पूजा करतो आणि बैल हे शेतकऱ्याचा आत्मा असतो, म्हणून आम्ही बैलांना सन्मान देतो आणि त्यांची पूजा करतो. त्यांना सकाळी उठल्यावरती त्यांची स्वच्छ आंघोळ घालतो, त्यांची स्वच्छता करतो आणि त्यांना नंतर घरी आणलं जातं. मग त्यांना सजवलं जातं, त्यांना रंग दिला जातो आणि त्याच्यामुळे आणि नंतर मग त्यांची गावामध्ये मिरवणूक निघते आणि पूर्ण असं त्यांचा आजचा सन्मानाचा दिवस असतो. त्यांना 2 दिवस आराम दिला जातो, कारण त्यांचाही आराम करण्याचा अधिकार आहे, म्हणून त्यांना आज आम्ही खूप सन्मानाने वागवतो.
यावेळी दत्तात्रय सुपडू पाटील, सुपडू दामू पाटील, दामू तुळशीराम पाटील, तुळशीराम सदा पाटील, मीराबाई सुपडू पाटील, शोभाबाई सुरेश पाटील, सुरेखा नागराज पाटील, मोठ्याबाई भास्कर पाटील यांच्यासह पाटील कुटुंबाने बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.